Chalu ghadamodi 2025 सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त प्रश्न. प्रश्न पहिला, कुसुमाग्रज प्रतिष्ठान यांच्या वतीने दिला जाणारा जनस्थान पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, सतीश आळेकर. प्रश्न दुसरा, नुकतेच जाहीर झालेल्या वित्तीय आरोग्य निर्देशांक अहवालानुसार महाराष्ट्र राज्य कितव्या क्रमांकावर आहे? आपले उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, सहाव्या क्रमांकावर. प्रश्न तिसरा, राज्याचा एकत्रित खर्च सकल राज्य उत्पन्नाच्या किती टक्के आहे? आपले बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक क, 13.4%. प्रश्न चौथा, देशाचा एकत्रित खर्च देशाच्या सकल उत्पन्नाच्या किती टक्के आहे? आपले बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, 15.79%. प्रश्न पाचवा, हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री पद कोणाला देण्यात आले आहे? आपले उत्तर आहे नरहरी झिरवाळ. प्रश्न सहावा, यंदा नागरी पुरस्काराने गौरवण्यात आलेल्या मान्यवरांमध्ये किती परदेशी मान्यवर आहेत? तर आपले बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, 10. प्रश्न सातवा, पद्मश्री पुरस्काराने सन्मानित बारापाडा या आदिवासी पाड्यातील चेतराम पवार हे कोणत्या जिल्ह्यातील आहेत? तर आपले उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, धुळे. प्रश्न आठवा, गोवा मुक्ती आंदोलनात भाग घेतलेल्या स्वातंत्र्य योद्धा लिबिया लोबो यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? आपले उत्तर आहे पर्याय क्रमांक क, पद्मश्री.